नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, पीएम किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता हा चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी वितरित केला जाणार आहे, अशा प्रकारची माहिती केंद्रीय कृषी मंत्री श्री शिवराज सिंह चौहान यांनी दिलेली होती. आता मित्र हो, पीएम किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता हा नक्की आपल्या खात्यामध्ये चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीच वितरित केला जाणार आहे. कारण या संदर्भात आता पीएम किसान योजनेच्या ऑफिशियल ट्विटर हँडलवरती देखील माहिती देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर पीएम इव्हेंट्सवरती देखील माहिती देण्यात आलेली आहे. काय नेमकी माहिती देण्यात आलेली आहे, चला जाणून घेऊयात. त्याआधी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या ऑफिशियल ट्विटर हँडलवरती काय नेमकी माहिती देण्यात आलेली आहे पहा. माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी द्वारा पीएम किसान सम्मान निधि योजना की उन्नीसवीं किस्त का हस्तांतरण चौबीस फरवरी दो हज़ार पच्चीस को बिहार के भागलपुर से किया जाएगा. इसके अंतर्गत नौ पॉइंट सात करोड़ किसानों को इक्कीस हजार करोड़ रुपए से अधिक की धनराशि जारी की जाएगी. तर पीएम इव्हेंट्सवरती देखील काय नेमकी माहिती देण्यात आलेली आहे पहा. पीएम इव्हेंट्सवरती देखील अशा पद्धतीने आता पोस्टर लॉन्च करण्यात आलेला आहे. P M Modi will digitally transfer the nineteenth installment to nine point seven crore P M Kisan beneficiaries twenty fourth February two thousand twenty five. तर अशा प्रकारे मित्र हो, देशातील नऊ पॉईंट सात करोड शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसान सन्मान निधी योजनेचा एकोणीसावा हप्ता हा चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी वितरित केला जाणार आहे. तर पीएम किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यासाठी केंद्र सरकारने एकवीस हजार करोड रुपयाचा निधी देखील मंजूर केलेला आहे. तर मित्र हो, शेतकऱ्यांसाठी ही होती दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.